महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सत्रांचा आता अवघा एक दिवस चोवीस तास शिल्लक आहेत आणि यामध्ये अनेक ठिकाणी अनेक नेत्यांनी सभांचा सपाटा लावलाय. अशाच अनेक दमदार सभा या मनसे प्रमुख raj thackeray यांनी सुद्धा महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघांमध्ये घेतल्या आणि या सभांमध्ये त्यांनी महायुतीच्या सरकारवर किंबहुना असं म्हणूयात की मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेना गटावरती आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटावरती प्रकर्षाने टीका केली. टीका करताना भाजपच्या देवेंद्र फडणवीसांबाबत बोलताना raj thackeray थोडं बॅकफूटवरती दिसले. दरम्यान eknath shinde आणि raj thackeray यांच्यामध्ये यापूर्वी असलेले चांगले संबंध हे नेमके कुठल्या कारणामुळे बिघडले यावरून एकनाथ शिंदेंना अलीकडेच एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारण्यात आला आणि त्यावरती शिंदेंनी सूचक उत्तर दिलेलं आहे. माहीम विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thackeray यांचा मुलगा अमित ठाकरे यांना उमेदवारी दिली गेली होती. त्यानंतर भाजपाने सुरुवातीला मनसेला पाठिंबाही दर्शवला होता. शिवसेना शिंदे पक्षाचे विद्यमान आमदार आणि उमेदवार सदा सरवणकर यांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न सुद्धा करण्यात आले, पण हे प्रयत्न अपयशी ठरले. ज्यानंतर raj thackeray आणि मनसेच्या नेत्यांकडून शिवसेनेच्या शिंदे गटावर जोरदार टीका करण्यात आली. शिवसेना हे नाव आणि चिन्ह हिसकावून eknath shinde यांनी चूक केली असा आरोप सुद्धा raj thackeray आणि अमित ठाकरे यांनी वेगवेगळ्या मुलाखती आणि जाहीर सभांमधून केलेला आहे. eknath shinde आणि raj thackeray यांच्यातील चांगल्या संबंधांमध्ये अचानक मिठाचा खडा कसा पडला याबाबत शिंदेंची प्रतिक्रिया आता आपण पाहूया. टीव्ही नाईन या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत eknath shinde यांना हा प्रश्न विचारण्यात आला. ते इतकी टोकाची टीका शिंदे यांच्यावर का करतायत असंही विचारण्यात आलं, ज्यावर शिंदे म्हणाले की raj thackeray यांनी काय बोलायचं हा त्यांचा विषय आहे, त्यांनी काय बोलायचं काय ठेवायचं हे ते ठरवतील, त्यांच्याशी माझी नेहमीच समन्वयाची भूमिका राहिली आहे, ते माझ्याकडे कामं घेऊन यायचे, मी त्यांना मदत करायचो, पण आता निवडणूक असल्यामुळे माणूस भाषणात बोलतो त्यावर मी फार विचार करत नाही. eknath shinde यांनी पुढे असंही म्हटलं की माझा त्यांच्याशी कुठलाही वादविवाद नाही, शेवटी त्यांनाही कार्यकर्ते सांभाळायचेत आणि आम्हालाही आमचे कार्यकर्ते सांभाळायचेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट म्हणजेच शरदचंद्र पवार आणि अजित पवार हे दोन्ही गट एकत्र येऊ शकतात अशीही चर्चा रंगली आहे. त्यामुळे शिवसेनेचे दोन्ही गट म्हणजेच uddhav thackeray आणि eknath shinde भविष्यात एकत्र आलेले दिसतील का असाही प्रश्न एकनाथ शिंदेंना विचारण्यात आला, ज्यावर शिंदे म्हणाले, आम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा मानतो, त्यांची विचारधारा आता वेगळी झाली आहे. काँग्रेसशी हातमिळवणी करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे कधीही तयार झाले नसते, मात्र त्यांनी त्यांचा मार्ग निवडलाय. दोन हजार बावीस साली आम्ही राज्यातील जनतेच्या हिताचा मार्ग निवडला आणि लोकांना रिझल्ट दिलाय. पुन्हा मातोश्रीवर जाणार का यावर सुद्धा एकनाथ शिंदेंनी जरदारच्या गोष्टींना काहीही अर्थ नाही असं म्हणत टाळलेलं आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या किती जागा येणार यावर बोलताना मुख्यमंत्री शिंदेंनी एकाच पक्षाचं नाही पण महायुती म्हणून बहुमताने सरकार बनवलं जाणार असा विश्वास दर्शवलाय आणि आमच्या एकशे साठ ते एकशे सत्तर जागा निवडून येतील महायुती एकशे साठच्या पुढचाच आकडा गाठणार असंही त्यांनी मुलाखतीमध्ये नमूद केले. eknath shinde यांच्या या विविध उत्तरांवरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीशी संबंधित विविध अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.